कुठे तरी गेले होते, मंगळसूत्र नव्हतं घातलं मी लग्नानंतर एक दीड वर्षात. तू मंगळसूत्र नाही घालत, तुझं नुकतंच झालंय ना लग्न. म्हटलं त्याला माहितीये ना मी त्याची बायको आहे आणि मला माहितीये ना तो माझा नवरा आहे, तुला माहीत असो किंवा नसो काय फरक पडतोय मला. मला खूप आवडतं मंगळसूत्र, I think it's a very pretty jewellery, पण ते माझ्या मनावर आहे.
मंगळसूत्र एक धागा, प्रेमाचं प्रतीक, परंपरेचा ठेवा की आजच्या स्त्रीच्या आयुष्यासोबत पुन्हा नव्यानं परिभाषित झालेला दागिना. मंगळसूत्र हा शब्द मंगल आणि सूत्र या संस्कृत शब्दापासून आला आहे. पूर्वी मान्यता होती, लग्नानंतर स्त्रीने ते घालावं, ते तिच्या विवाहाचं चिन्ह, संरक्षणाची खात्री आणि नात्याचा आशीर्वाद म्हणून. काही भागात काळ्या मोत्यांसह सोन्याच्या साखळीसह मंगळसूत्र बनवण्यात येत असे. ही काळ्या मोत्यांची माळ वाईट नजरेपासून वाचवते. सोन्याची साखळी समृद्धीचं प्रतीक होतं आणि मध्यभागी असणारं पेंडंट नात्यातील स्थैर्य, विश्वास आणि प्रेमाची मूक साक्ष देत असे. आजच्या महिलांसाठी मंगळसूत्र हे बंधन नाही, हा एक विकल्प आहे. काळ बदलला, विचार बदलले. आधुनिक स्त्रियांनी नात्याचा अर्थ नव्याने लिहायला सुरुवात केली. आज अनेक शहरातील करिअर करणाऱ्या महिलांमध्ये मंगळसूत्र रोज घालण्याची परंपरा हळूहळू कमी होताना दिसते. कारण ऑफिसची धावपळ, हजार जबाबदाऱ्या, कधी वेस्टर्न आउटफिट, कधी कॅज्युअल लुक, त्या प्रत्येक वेळी ही भारी माळ घालणं सर्वांसाठी व्यवहार्य राहत नाही. म्हणून अनेकांनी परंपरा जपत मंगळसूत्राचं रूप बदललं, हलकं, नाजूक आणि आधुनिक डिझाईनसह. काळ्या मोत्यांचा दमदार पेंडंट नसला तरी अर्थ मात्र तोच, प्रेमाचा धागा. काही स्त्रियांसाठी मंगळसूत्र म्हणजे बंधनाचं ओझं नाही, तर स्वतःच्या शर्तीवर जगण्याचा अधिकार. लग्न झालं म्हणून ते घालायलाच हवं असं नाही, तर मला हवं म्हणून मी घालते हा आत्मविश्वास. त्यांच्या नजरेत मंगळसूत्र म्हणजे प्रेमाची आठवण, समर्पणाची खूण आणि लग्नापेक्षाही महत्त्वाची म्हणजे स्वतःची ओळख. परंपरा जपणं म्हणजे भूतकाळाशी जखडून राहणं नाही, तर मुळांचा सुगंध वर्तमानातही टिकवणं आहे. सूत्राचे स्वरूप आता हलके, नाजूक आणि सुंदर झाले आहे. दैनंदिन आयुष्यात सहज मिसळणारे, साडीच्या पदराशी शोभणारेच नव्हे तर jeans top, office wear, party लुकसोबतही मंगळसूत्राचं रमणारं रूप. काही जणींनी मंगळसूत्र गळ्यातच नाही तर रिंग्स, ब्रासलेट किंवा फ्लेक्झिबल पेंडंटच्या स्वरूपात परिधान केलं. प्रेमाची गाठ बदलली नाही, फक्त ती मोकळ्या श्वासासोबत जुळवून घेतली. मंगळसूत्र हे बंधनाचा नियम नाही, तर आवडीचा निर्णय आहे. कारण प्रेमाचे पुरावे दागिन्यात नसतात, ते वागण्यात, विश्वासात आणि नात्यात असतात. तुमच्या नजरेत मंगळसूत्र म्हणजे काय? परंपरेची आठवण की प्रेम आणि नात्याची नाजूक साक्ष?